देशाचे नेते खासदार शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त रंगभवन चौकातील चॅपमन मराठी शाळेत मुलांना शालेय साहित्य आणि खाऊचं वाटप करण्यात आलं.
देशाचे नेते खासदार शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त रंगभवन चौक परिसरातील चॅपमन मराठी शाळेत शालेय साहित्याचं वाटप आणि विद्यार्थ्यांना खाऊ वाटप कार्यक्रम घेण्यात आला. हा कार्यक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवक उपाध्यक्ष संजय गायकवाड आणि मित्रपरिवाराच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष भारत जाधव, प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद गायकवाड, माजी नगरसेवक प्रथमेश कोठे, युवक अध्यक्ष अक्षय वाकसे, युवक कार्याध्यक्ष सरफराज शेख, लकी गायकवाड, बंटी मोरे, सिद्धबाबा निशाणदार, किरण अंकुश, रोहित मस्के, कपिल शिरसे, निखिल मस्के, अमोल गायकवाड, विशाल लालसरे, चॅपमन मराठी शाळेच्या संचालिका तेजश्री येवलेकर, मुख्याध्यापिका संगीता मोरे आदींची उपस्थिती होती.